गोव्याच्या अर्पोरा या परिसरामध्ये भीषण दुर्घटना घडलेली आहे. गोव्याच्या अर्पोरा या परिसरात एक नाईट क्लब आहे आणि या नाईट क्लबमध्ये काल सिलेंडरचा ब्लास्ट झालेला आहे आणि सिलेंडरचा ब्लास्ट झाल्यामुळे किचन पासून आग लागायला सुरुवात झाली आणि पूर्ण नाईट क्लब जळून खाक झालेला आहे. अत्यंत दुर्दैवाची घटना की या आगीमध्ये 23 जणांचा मृत्यू झालेला आहे. यामध्ये आत्ता तरी प्राथमिक माहिती अशी मिळतेय की 20 पुरुष आहेत, 3 महिला आहेत. मृतांमध्ये सगळेजण नाईट क्लबचे कर्मचारी असल्याचं कळतंय. अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. गॅस गळतीमुळे हा ब्लास्ट झाला अशी प्राथमिक माहिती आहे. नाईट क्लबला सील करण्यात आलंय. पोलिसांकडून घटनेचा सगळा तपास केला जातोय. आग विझवल्यानंतर कूलिंगचं काम केलं जाईल आणि त्यानंतर जे मृत आहेत त्यांचं पार्थिव बाहेर काढलं जाईल. आगीमध्ये काही कर्मचाऱ्यांसह पर्यटकांचाही मृत्यू झालाय. 2 ते 3 पर्यटक होते असंही कळतंय. आता ही सगळी प्राथमिक माहिती आहे, अजून या संदर्भातलं अधिकृत आणि अपडेट सगळं समोर यायचं आहे. नाईट क्लबला आग कशी लागली ते आपण समजून घेऊया. नाईट क्लबच्या किचनमध्ये सिलेंडरचा ब्लास्ट झाला. ग्राउंड फ्लोअरमध्ये किचनमध्ये आग लागायला सुरुवात झाली. ब्लास्ट नंतर किचन नंतर आग क्लबच्या इतर सगळ्या भागामध्ये वेगानं पसरायला लागली. सगळ्यात जास्त मृतदेह किचन परिसरामध्येच आढळलेले आहेत. मृतांमध्ये सर्वाधिक क्लबमध्ये काम करणारे कर्मचारी आहेत, तर मृतांमध्ये 3 ते 4 पर्यटकांचा समावेश आहे. मुख्यमंत्री प्रमोद सावंत हे या क्लबची पाहणी करायला गेले, तिथे त्यांनी चौकशीचे आदेश सुद्धा लगेचच जारी केलेले आहेत.
कि ये अनफॉर्चुनेट इंसिडेंट हुआ है। यहाँ पे अरपोरा के अंदर में एक रेस्टोरेंट कम क्लब है, वहाँ पे 12:04 पे पुलिस कंट्रोल रूम में इंफॉर्मेशन आई कि वहाँ कोई फायर इंसिडेंट हुआ है और वहाँ इमीडिएटली पुलिस और फायर ब्रिगेड और एम्बुलेंस वगैरह सब ने रश किया उधर। तो अब फायर तो अंडर कंट्रोल है और वहाँ से डेड बॉडीज सारी निकाली गई हैं। तो उसमें टोटल जो डेथ काउंट है उसमें 23 है और इसमें जो ज़्यादातर जो बॉडीज मिली हैं वो नीचे जहाँ किचन है इसका रेस्टोरेंट का, वहाँ पे डेड बॉडीज ये मिली है। और अभी इस घटना के कारणों की जांच पुलिस करेगी और उसमें जो भी उसके कंक्लूजन निकल के आते हैं जांच के, उसके हिसाब से हम लोग इसमें एक्शन लेंगे।
में जो इंसिडेंट्स हुआ, is unfortunate incidents. इस तरह का इंसिडेंट्स कभी नहीं होना चाहिए। गोवा जैसे टूरिज्म स्टेट में कुछ जो इलीगल या विदाउट परमिशन इस तरह के जो चलाते हैं या और इसी में जो फायर इंसिडेंट्स हुआ, इसी के कारण यहाँ पे जो उनके स्टाफ और एक 3-4 टूरिस्ट जो अंदर थे, यानी 2-3 यानी उनको जल के हुआ, बाकी लोग because of the suffocation उनकी डेथ हो गई। ऑल टुगेदर 23 लोगों की डेथ हो चुकी है। जिनकी डेथ हो चुकी है उनके प्रति संवेदना मैं व्यक्त करता हूँ। गोवा सरकार की तरफ से पूरी उसकी इंक्वायरी की जाएगी और जो जो कल्प्रिट इसमें हैं, जो उनको बिहाइंड the bars KIA जाएगा।
या सगळ्या घटनेबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुःख व्यक्त केलेलं आहे. त्यांनी एक्सवर पोस्ट केली आणि आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. आपण बघूया, गोव्यातील आरपोरा इथं झालेली दुर्घटना खूपच दुर्दैवी आहे. ज्यांनी आपल्या प्रियजनांना गमावलं आहे त्या सगळ्यांप्रती माझ्या संवेदना. जखमी व्यक्तींनी लवकरात लवकर बरं व्हावं अशी प्रार्थना. परिस्थितीविषयी गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंतजी यांच्याशी चर्चा केलेली आहे. प्रभावित व्यक्तींना मदत करण्याकरता राज्य सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लिहिलंय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सुद्धा दुःख व्यक्त केलं घटनेबाबत. गोव्यातील आरपोरा इथं झालेली दुर्घटना खूपच दुर्दैवी आहे. शोकाकुल कुटुंबियांप्रती माझ्या मनपूर्वक संवेदना. या कठीण काळात दुःख सहन करण्याची ताकद मिळो हीच प्रार्थना. जखमी झालेले लवकरात लवकर बरे व्हावेत याकरता ईश्वरचरणी प्रार्थना.